कुठं घे भाऊ, इकडं बाहेर ये. गळण ते हो, ते बी दुसरं आहे बर का, गळण ते. दोन हात आहे काय जी? दोन हात त्यामुळे आरड आरड चालली त्यांची. चला बा, आता वैरण बघायला जायचंय आपल्याला गावात, आहे का नाही वैरण. चला आता माझं आवरलंय. बाबा तिकडे कोंबडे सोडायला गेले होते, माझं आवरत होतो. तेच फोन आलता की बाबा या लवकर, आता तिकडंच चाललोय आम्ही. वैरण घ्यायची वैरण. ती एक आतच आहे का? राहू द्या त्यात ती घालला बी आत. चला गाडी काढतो मी तोवर. आता गाडी चालू व्हायला दोन दिवस घेईन भुई, गार गार गाडी. आपल्याला काही लय लांब नाही जायचं, गावातच जायचंय. आता बघू, आपला सौदा जर ठरला तर घेऊन, नाही तर मग येऊ परत. अरे अरे हळूच हळूच चाल. वैरण बघू आता. वैरण कुठं ठेवायचं बघा, तिचे पत्रे आहेत आपल्याकडं. कधी आणायचे ते बघा आता.
तू जायचं जायचं
मला जायचंय शेवगावला. हा मग कधी आणायची ती?
जाय ना, येईल ना फोन, येईल ना तुलाच येईल ना फोन आता.
फोन आला का मला यावं लागेल मग लगेच.
लगेच नाही ये म्हणा, मग मी येतो म्हणा. अजूनच त्याला काय तुला जर त्याच्या माझ्या मागे यायचं. आता दुसरं जर ट्रॅक्टर असलं तर लगेच हे करू.
दुसरं कोणाचं आहे?
दुसरं काय कोणाचं आहे?
आहे कोणाचं इकडं? त्यांना फोन लावून बघू का मी?
लाव.
थोडेच पाणी आता.
आता घास हे आणि ते हे इकडले.
किती वाजले आता? पंधरा मिनिटात होईल चालू मग. तर आता वैरण घ्यायची आहे, पण आता ट्रॅक्टर भेटा ना. ट्रॅक्टरवाला दुपारी फोन करणार आहे, म्हणजे ते लग्नाला गेलाय. चला आता आवरू तर दुसरे काम. आता ठेवायची कुठं ते चाललंय वैरण. ते जुनी वैरण होती तिथंच ठेवायची, तिथं नको वाट राहिली. मग ते कोंबडीच खुरड्याचं आपण लाकडच नाही केलं, त्याच्यावर ठेवायची. कुठं ठेवू आता ते चाललंय. आता इथं ठेवली काही लय अडचण होती, पुरं हे निघून जातं. इथं कुठंतरी बघू, त्या आधी येऊन तर त्या मग बघू. अरे लय ताट उभं राहिली आज. हा लय ताट उभं राहिली आज. जा तुला मोकळं सोडतो आज मी, पळ जा पळा, पाणी बिणी प्या. चला भाऊ. हा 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 चला. एक आपले मुरली बाबा राहतात ना तिकडं, एक ट्रॅक्टर आहे तिकडे, त्यांना रस्ता बी येते ती, कारण की रचायला आहे ना माणूस नाही आपल्याकडं. बघू आपण त्या वस्तीवर जाऊन तिथं भेटतं का नाही कोण, म्हणजे ट्रॅक्टर आहे का नाही घरी. होय शिरू मामाकडे जाऊन येऊन चला.
काय?
आता आलो जाऊन तिकडे काही ट्रॅक्टर नाहीये. दुपारी जातो, त्याच फोन आला दोन वाजता, मग जावं लागेल घ्यायला. कडची मकाला आहे ना आले बाबा कंच.
कणसं यायला लागले. चला मोटर चालू करायला जायचंय मला. दा घासल दारे धरायचे. मी आत्ता आलोय नेमकी. तिकडचा लसूण हे व्हायला लागला, झाला काय काय माहिती बाबा लसूण बी. बघ इकडं जळायला लागलाय तो, झालाय वाटतं तो बी. चला येऊ मोटर चालू करून आता. मग परत त्याच फोन आला का तर जेवण बिवण करायचं, मग त्याचा लगेच फोन येईन एखाद्या वेळेस. बाबा चला आलंय ट्रॅक्टर, लग घेऊन घेऊन यावं लागेल ती. तिकडे एक दोन एक तास जाते ते भरायलाच. चला बघू जे होईन ते होईन आता. अरे रोगच इकडून आलो मी ओलय. कधी आले आजी? हा लय उशीर केला.
मग घरी चावली.
हे नळ्या इकडं नका ना टाकू,
मी नाही टाकणार.
इकडं मध्ये ठेवीत जाणार लांबच्या नळ्या. तर मी करतो मोटर चालू. गहू आज आला बरं का आजी आपला गहू झाला म्हणलं. गळण ते हो, ते बी दुसरं आहे बरं का, गळण ते बघा भाऊ एकदा, कारण की हिरवा सगळा झालाय आता. हिरवा दिसत होता काल परवा, ते तिथं आहे थोडं, पण इकडचं सगळं झालंय आता. गळू राहिलाय संजय आजी सगळं गहू आहे ना, डायरेक्ट पडू राहिला खाली धडाधड. ते करून घ्यावं लागेल लवकर. मकाला पाणी सोडावं लागेल गाड्या आता. पाणी कुठं चालू आहे पण आता काय माहिती. लय दाट नाही झाली आणि लय पातळ नाही झाली, एकदम भारी आली हो. हे ना वर मी याचसाठी ठेवले होते का बाबा रेन पाईपने आता मोठं झालं, रेन पाईपने पाणी नाही देता येत, डायरेक्ट दोन दंडाने पाणी द्यायचं. दंड पिंड एकदम रेडी मध्ये तयार आहे एकदम भारी. कोथिंबीर आली वर आता इकडची. आता ही विकूस तर ही आलीच समजायची, आता तिकडे टाकायची. ही अशी अशी दिसायला लागली का लगेच तिकडे टाकायची. ही विकूस तर ती येते. एवढा खेळ सगळा कोथिंबीरचाच करायचा. ऐक नाही ग्वाले, ऐक नाही ग्वाले, ऐक ग्वाल्या, चल ना घरी, घरी चल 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 चल. ते तिकडे चालू आहे मोटर, अंजिरात झाडच तिकडं. जेवण केलं का तुम्ही?
नाही अजून.
मग जेवण करून घ्या. ते परत फोन आला की तिकडे उपाशीच जावं लागन, परत होईन चक्कर यायची पाळी होईन.
आणि मग आता याला काय
मग हे करा ना, याला द्या ना सोडून नळ्यात, नळ्यात द्या ना, दोन्ही नळ्यात द्या सोडून, तिकडच्या आणि इकडच्या नळ्यात.
गावताला गावताला
मग दोन पाईप नाही की इथं, ते याला द्यायचं होतं, नारळ द्या बरं.
मग एका मोठा पाहिजे.
त्यांना त्याला पुढे जातो मोठा पाईप, नारळ द्यायचंय सोडून.
काय ना का पण मग घ्या.
पर रिवर्स नाही येते, खाली जातं पाणी.
असं आहे का?
हे ह्यो नाही पुरायचा का त्याला आहे ना, सेपरेट पाहिजे. हे इथं पडलं तरी होईल. ते पुरंग देऊ बांगडा.
मग बांगडा किती
आणि इथं गवत काढावं लागेल, त्याच फोन आला का लगेच जावं लागेल.
दोन.
लिंब ओके, झालं काम आता. लिंबू सरबत.
आलं.
आता वाजलेत पावणे तीन. दोन लसलं दोन वाजता आले ते लोक आले.
नाही नाही, लोक आज अजून चाललेत लोक. जेवून हे जेवून चालले असते ते बी जेवून चालले.
चला भाऊ, झालं काम. ट्रॅक्टर बी आला इथे, तिथं उभा आहे. एस टीच्या माग उभा आहे. चला आता इथून जायचंय आतून.
गाड्या पुढे येतात एवढे.
गाडी पुढे तुम्ही या गडबडीत.
नाही नाही, गाडी गाडी.
अरे बाबा, शेळ्या तर शेळ्याच आल्या. ते तर तोच बोकड आहे.
हा, आपलंच आहे बोलतो.
चला, दमाने गेलाय. खड्डे इथं दगड दगड. चला आता पोहोचलोय. ट्रॅक्टरला हळू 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 येईन आता.
हा, ते हे आहे ना रे,
ते लय डगो डगत येईन. बघा, एवढी गल न्यायचं आहे आता.
दुसरे ट्रॅक्टर होतं ना.
ते किती माहित नाही बरं का. दोनशे न्यायचे आपल्याला. ते किती माहित नाही, मोजून घ्यावं लागेल ती.
हा
इथून तर मग शावगाव दिसत आहे.
हा
शावगावचं ते रेसिडेन्शियल हायस्कूल दिसतंय इथून.
यो यो माथा आहे ना यो.
ते रेसिडेन्शियल हायस्कूल.
हा, माथा आहे रेसिडेन्शियल ते कॉलेज.
हा, कॉलेज आहे.
पण ते फाटा आहे ना त्यो तिथला, त्याच्या किती पुढे आहे.
हा. अरे बापरे, मस्त पुढं आलो. बघा ते मेंढर आणि काय म्हणे मेंढर त्रास ते. बघा ते मेंढर आले तिकडे. ते काय ते तिकडं इकडं नाही आणायचे ते.
येते हा, आणते.
नाही आणायचे.
ते मागच्या वेळेस त्यांना तसंच केलंय.
झाड आहेत बाबा इकडं वाळवंटाचे, दुसरं वाळवंटाचे म्हणलं इकडं सगळं.
मागच्या वेळेस तसं.
बाबू, आलो ट्रॅक्टर आता घ्यायचं भरून टपा टपा. बाबा वर जाणार आहे, आम्ही खालून जाणार आहे. आता डायरेक्ट झाल्यावरच भेटू आपण आता मस्त पैकी भरल्यावर. आता मध्ये व्हिडिओ नाही काढता यायचे. तेव्हा त्यो डिगल घ्यायचा.
जाऊन काढ काढायची सुरुवातीला काय करायचं?
हा, सुरुवातीला भैया तुम्ही वर जाता आणि मला टपा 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 द्यावा लागेल. लय हळूहळू आलं, त्याच्यामुळेच उशीर झाला त्याला, आहे का नाही?
नाही नाही.
आलं ट्रॅक्टर. बघा ही वैरान जाड आहे थोडी, पण आता चला काय करता. काडवा भरलाय सगळा. हे राहिलंय, येऊ राहिले पाच रट. तसं जाई होय बाबा.
पडू का?
हा, वडा खाली वडा.
हल हल हल.
हा नाही नाही बांधायचं नाही अजून. चला आता घेतली वैरण, भरली घ्यायची. बघा चालली आपली वैरण आता. चला घरी. बाबा बसले ट्रॅक्टर मध्ये आणि ज्याची वैरण आहे का त्याला गाडीवर न्यायचंय. बाबाच म्हणले चला भाऊ, लय दमलोय आता, हात पुरा चिकट झालाय. चला आलो भाऊ ट्रॅक्टर, लय वेळ लावला. वळालं वळालं. चला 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 चला, येऊन द्या येऊन द्या.
उलटी पडती काही शंभर आणि एक टक्का उलटी पडती वाटतंय. <laughs> शाबास. अजून एक झटका. पुढं नाही नाही पुढं घे भाऊ, इकडे वायर आहे. वायर वाचली, वायर <laughs> वाचली, वायर लई जबर. <laughs> हा
हा तुटली.
नाही नाही तुटली नाही ती. चल मी आजीला घेऊन येतो. वैरण टाकली आता, आजीला घेऊन येतो.
किती वाजले?
पावणे पाच वेळ झाला.
हा ये घेऊन जा.
आता घास कापायचा आहे. काल कापला होता पण आता कापावं लागेल ना. तेवढं काढून येता होय. हा वैरण आणली ते बघायची. चला मग काढा ना, मग काढा ना, तेवढं काढा ना. आता घास कापायचा आहे आज. काल कापला होता. पावणे पाच झालेत.